15 वर्षे आमदारपदावर राहून किंचिती अभिमान, अहंकार न बाळगणारा, शांत संयमी, सर्वसामान्यांना आधार वाटणारा देवमाणूस व भाया म्हणून नावलौकिक मिळवलेले प्रदीप नाईक यांचे 1 जानेवारी रोजी पहाटे हैदराबाद येथे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात त्यांचे चिरंजीव कपिल नाईक यांच्या हस्ते मूक अग्नी देऊन हजारोच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात 2 जानेवारी रोजी दुपारी त्यांच्या जन्मगावी दहेली तांडा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या चाहत्यांनी अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांताताई पाटील, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी मंत्री माधवराव किन्हाळकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार हेमंत पाटील, आमदार भीमराव केराम, आमदार बाबूराव कोहळीकर, तेलंगणा राज्य बोथ येथील आमदार बाबूराव राठोड, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, इस्लापूर येथील उदयराजे पाटील, डॉक्टर BD Chavan, Vinay Bhable, Chandrakant Danve, अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मळघणे, भगवानराव पाटील आलेगावकर, संजय वाकचौरे पैठण, राहुलजी मोरे, वीरेंद्र जगताप, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी खासदार शिवाजी माने, सुधाकर दानवे, माजी आमदार विजय खडसे, दिलीप चव्हाण, आकाश जाधव, दादासाहेब शेळके, काँग्रेसचे माजी मंत्री जोगी रामण्णा, श्याम भारती, तहसीलदार शारदा चौंडेकर, तहसीलदार केशव यादव यांनी पुष्पचक्र वाहून अंत्यदर्शन घेतले.